सटाणा शहरातल्या साक्री शिर्डी महामार्गावर आता वाहतूक कोंडीचा डोकेदुखीचा विषय बनलाय. दररोज तासन तास वाहनं अडकून पडतात. कारण एकच, बेशिस्त वाहन चालक, अतिक्रमण, रस्त्याचं अपूर्ण काम आणि रस्त्यावर पडलेले मोठमोठे खड्डे. या सगळ्यांमुळे नागरिक मात्र आता त्रस्त झाले आहेत. ना लोकप्रतिनिधी, ना प्रशासन, ना संबंधित विभाग यावर काहीही उपाय कोणी करताना दिसत नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये आता रोष वाढत चाललाय. ह्या सगळ्यांमध्ये विशेष सामाजिक कार्यकर्ते निलेश पाकळे आणि विनोद नंदाळे यांनी स्वतः रस्त्यावर उतरून वाहतूक सुरळीत करण्याचं काम हाती घेतलं. अडकलेली वाहनं मोकळी केली आणि नागरिकांचा त्रास कमी केला. ज्या समस्या प्रशासनाने सोडवायच्या त्या जर का सामान्य लोकांना सोडवावे लागत असतील, तर मग प्रशासन करतं तरी काय, असा सवाल नागरिक विचारत आहेत. प्रखर न्यूजसाठी भैयासाहेब माळी, सटाणा.